सावंतवाडी मतदार संघातील संपूर्ण असलेल्या सर्व देवता ग्रामदेवता कुलदेवता या ठिकाणी ख्रिश्चन समाज मुस्लिम समाज सर्व धर्मीय सर्व पंथीय या ठिकाणी आलेल्या सर्व माझ्या तमाम माझ्या सर्व हृदयातील व्यक्तींना या ठिकाणी आलेल्या सर्व माऊलींना या ठिकाणी आलेल्या सर्व तरुण मंडळींना या ठिकाणी आलेल्या सर्व आमच्या ज्येष्ठ मंडळींना गोरगरीब जनतेला आणि जोरदार टळ आपल्यासाठी सर्वांसाठी होऊ द्या या ठिकाणी सर्वप्रथम मी आपण आलेल्या सर्व मंडळींना माझ्या आयुष्यातील हा सर्वात महत्वाचा क्षण या सावंतवाडी मतदार संघातील आमदार की आणि विधानसभेसाठी आलेल्या तमाम जनतेतील लाइव सुद्धा पाहणाऱ्या ला, सर्व जनतेला माझा सर्व जनतेला साष्टा नमस्कार उपस्थित असलेल्या सर्व मंडळींना एकच सांगू इच्छितो आजचा दिवस हा खूपच आग्रह आहे या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व माय माऊली उपस्थित असलेले माझे या कडक उन्हामध्ये उभे राहिलेले माझे सर्व तरुण मंडळी मी खरोखर तुमचा ऋणी आहे कारण तुम्ही एवढ्या मोठ्या तळपत्या उन्हामध्ये पूर्ण माझ्या बाजारपेठेतनं चालत आलात या सर्व माऊलींसाठी आणि तुमच्यासाठी पुन्हा एक आमदार जोरदार टाळ्या देऊया या ठिकाणी उजव्या बाजूला चालू आहे थोडस बंद करावं असं विनंती करा, करा। थोडीशी रिक्वेस्ट आहे जे मी बोलेन ते अखंड महाराष्ट्र बाज आहे जे मी बोलेन ते या सावंतवाडी जोडामार्ग आणि वेंगुर्ल्यातील सर्व जनता पाज आहे आणि जे मी बोलेन ते परमेश्वर सुद्धा पाद आहे जे मी बोलतोय ते परमेश्वर सुद्धा ऐकतोय कारण आजचा दिवस आहे या सावंतवाडी मतदारसंघासाठीच नव्हे ते या कोकणासाठी आणि महाराष्ट्रासाठी अतिशय महत्वाचा दिवस आहे या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व पत्रकार बंधूंना सुद्धा मी खूप नमस्कार करतोय आपण सर्वांनी एवढ्या तहपत्या उन्हामध्ये आपण सर्वजण आला या मतदार संघातील एका नवीन चेहऱ्याला आपण उगवता तारा म्हटला आणि या नवीन चेहऱ्यावरती आपण सुद्धा विश्वास दाखवल्याबद्दल सर्व सिंधुदुर्ग जिल्हा आणि सावंतवाडी विधानसभेतील सर्व पत्रकार बंधूंसाठी जोरदार जाय होत्या टाळ्यांमध्ये आपण कमी पडूया नको या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व माऊली आणि माझ्या ज्येष्ठ मंडळी आणि तरुण वर्गाला मी धन्यवाद वारंवार द्यायचं कारण एकच आहे विशाल प्रभाकर परब नावाचा अपक्ष उमेदवार सावंतवाडी विधानसभेमध्ये उभा राहिल्यानंतर या मतदारसंघातील प्रत्येक तरुण या मतदारसंघातील प्रत्येक व्यक्ती डोळ्यामध्ये दुःख घेतल्यानंतर आनंदाचे अश्रू आल्यामुळे मी तुम्हाला धन्यवाद देतोय खरोखर धन्यवाद देतोय ज्या दिवशी माझा फॉर्म भरला त्या दिवसापासून आज तक आणि आजपासून तेवीस तक जो जोज आहे तोच जोश आपल्या सर्वांमध्ये जोर आपल्या सर्वांसाठी होऊन द्या मला एकच सांगावं असं वाटतय की आज शेवटचे दोन दिवस राहिलेले आहेत आणि येणाऱ्या विधानसभेच्या विधानसभेच्या इलेक्शनला सावंतवाडी मतदारसंघात विशाल पडभाकर परब अपक्ष उमेदवार सावंतवाडी कार्य सावंतवाडी वासियांनी वेंगुर्ला वासियांनी आणि दोडामार्ग वासियांनी ज्या दिवशी मी फॉर्म भरला त्याच दिवशी मला विजयी केला आहे त्या सर्वांना जोरदार संघामध्ये काही जण वाट पाहत आहेत तेवीस तारीखची मी उलट म्हणतोय ज्या दिवशी विशाल परब यांनी फॉर्म भरला त्याच दिवशी विशाल परब यांचा विजय झाला त्यामुळे टाळ्या मारायला नक्की हरकत नाही या मतदारसंघातील असे अर्ज जटिल प्रश्न आहेत गावा मदे, मदे गेलो, माजा मी ज्या ज्या गावामध्ये ज्या ज्या गेलो त्या त्या ठिकाणी माझं मत मी व्यक्त केलं या मतदारसंघात जी व्यथा आहे ती मी त्या त्या ठिकाणी व्यक्त केली आणि माझ्या समवेत कोण आहे तर गोर गोरगरीब जनता आहे आज आपण या ठिकाणी पाह माझ्या व्यासपीठावरती कोण आपण व्यासपीठावर कोण पाहताय का या व्यासपीठावर विशाल प्रभाकर नावाचा एकच परब नावाचा मुलगा आहे आणि कोण आहे बरोबर तू कि बरो संपूर्ण जनता विशाल परब यांच्या सोबतच आहे त्यामुळे जनतेसाठी पुन्हा एकदा टाळायला आपण आज या बाजारपेठेमध्ये फिरत असताना फक्त सावंतवाडी सावंतवाडीमधनं सर्व मंडळींना का बोलवलं कारण येणाऱ्या दोन दिवसात विधानसभेचं इलेक्शन आहे निवडणूक प्रक्रिया चालू झालेली आहे सावंतवाडी असे आज आलेले आणि गावागावात आलेल्या सर्व मंडळींना मी धन्यवाद देतोय आज या पत्रकार बंधूंच्या ऑनलाईन सिस्टीमधन अनेक जण पाहत आहेत मी सर्वांना विनंती करतोय संपूर्ण सावंतवाडी सावंतवाडी करील सर्व धर्मातील सर्व तळागाळातील लोकांना मी धन्यवाद देतो कारण ज्या ज्या ठिकाणी मागील पंधरा दिवस मी फिरतोय त्या त्या ठिकाणी विशाल प्रभाकर परब यांचा विजयी झाला असं गोरगरीब जनता सांगते शेतकरी वर्ग सांगतोय त्या ठिकाणी आशीर्वाद देत आहे मला एकच सांगावं असं वाटत की या सावंतवाडी विधानसभेमध्ये उपस्थित असलेल्या सर्व मंडळी विशेष करून मुस्लिम समाजातील मंडळी सुद्धा आलेल्या आहेत यांना सुद्धा जोरदार आपण टाळा वाजवण्या काळाची गरज आहे हा इतिहास आहे हा इतिहास आहे जेव्हा छत्रपती लढाई लढायला लड़ा गेले त्यावेळी सर्व धर्म यांना घेऊन गेले छत्रपती जेव्हा लढाई लढत लड़ा होते त्यावेळी सर्व धर्मातली लोक होती पण मला मला एकच सांगाव असं वाटतोय या मतदार संघाचा इतिहास मागील पंधरा दिवसापूर्वी घडायला सुरू झालेला आहे विशाल परब नावाच्या व्यक्तीला थांबवण्यासाठी ना प्रचंड प्रयत्न केले विशाल परब थांबले पाहिजे त्याच्यासाठी पाहिजे ते देतो दे विशाल परब थांबले तर त्याचं वाईट करा विशाल परब थांबले तर त्याचं असं करा तसं करा सगळी मानिनं झाली मित्रांनो श्रीदेव पाटेकर आणि श्रीदेव उपरलकर देव इथे जिवंत आहेत या सावंतवाडी मतदारसंघाचा इतिहास आहे या सावंतवाडीत परमेश्वराचं एक वरदान आहे या ठिकाणी परमेश्वराचं वरदान हे आहे की या ठिकाणी शांतता आणि संयम बाळगला जातो या ठिकाणी शांतता आणि संयम त्याच्या मनामध्ये आहे आणि ज्याच्या हृदयामध्ये आहे त्याचाच विजय येतो मला एकच सांगावं असं वाटतय की या मतदारसंघातील विकासावर बोलण्याची काही गरजच नाही आहे राहिला सायला विकास विशाल परावच करणार आहे जनतेला माहिती आहे मी बोलायची गरज नाही आहे पूर्वीचा जमाना गेला परंतु आता जनतेला माहिती आहे या मतदारसंघात कोणाची गरज आहे मी कोणावरही वाईट बोलणार नाही पहिल्या दिवसापासून आज सगळे सांगतो आणि याच्या पुढे पण सांगणार पण मला एकच दुःख वाटतय मी कोणाचं वाईट बोलत नाही वाईट करत नाही तरी सुद्धा एक एक माणूस तयार करून सोडला जातो विरोधकांना सुद्धा विनंती आहे आपल्याला नमस्कार आहे कारण आपण मला जेवढी प्रसिद्धी देता तेवढी विरोधकांपेक्षा माझी माय मावली भाग तुटून पडलेली आहे या सर्व जनतेमुळे विशालपूर्वक आज एक नंबरवर आलेले आहे या <laughs> ठिकाणी विशाल परबांना बदनाम करण्यासाठी प्रचंड चांगलं नियोजन झालेलं आहे संध्याकाळपासून अनेक काहीतरी अफवा चालू होतील बरोबर ना संध्याकाळपासून सगळे अफवा चालू होते कोणी अफवांना बळी जाऊ नका आणि जाणारही नाही मला गॅरंटी आहे या मतदारसंघात वीसही ठिकाणी तीनही शहर सतराही जिल्हा परिषद प्रत्येक गावोगावी वाढोवाडी एकच चर्चा विशाल यांचीच चर्चा बरोबर ना त्यामुळे आपण सर्वांनी जर आशीर्वाद नक्कीच दिलेला आहे श्रीदेव पाटेकर आणि उपरणकर यांचा सुद्धा आशीर्वाद आहे आज संध्याकाळपासून लक्षात ठेवा विशाल प्रभाकर परब नावाच्या एका पस्तीस आणि छत्तीस वर्षाच्या तरुणाला थांबवण्यासाठी प्रचंड प्रयत्न केले मी तर तुम्हाला त्यांना आव्हान देतो जेवढं जमेल तेवढं चांगलं करा तुमच्यावर फुके पडो गुलाबाची फुडं बोलव तुमचं चांगलं व्हावं विरोधकांनी कितीही विशाल बरोबर बोललो तरी त्यांचं चांगलं व्हा हीच माझी आशा आणि माझी अपेक्षा आहे त्यामुळे काही शेतकरी उठवणार आणि कोणी उठवणार त्यांना सगळ्यांना ज्यांना काय करायचं ते करा पण या मतदारसंघातील आपलं मतदान ज्या दिवशी मी फॉर्म भरला त्याच दिवशी सत्तर टक्के मतदान हे फायनल झालेले आहे त्यामुळे आज येणाऱ्या दोन दिवसात विरोधकांनी काही वाटो किती प्रचंड काय वाटायचं ते वाटो पण जे काय घ्यायचं ते जनता घेणार आणि विशाल परब यांनाच मतदान करणार आणि मी पूर्ण सावंतवाडी वेंगुर्ला आणि दोडामार्ग वासियांना एकच आवाहन करतो या मतदारसंघात विशाल प्रभाकर परब नावाचा युवक हा निवडून येणार गोरगरीब जनतेसाठी येणार त्यामुळे विरोधकांनी लक्षात ठेवावं हो की विशाल परब यांचा गुलाल उधळण्यासाठी तेवीस तारीख ची तुम्ही सुद्धा आमच्या पूर्ण या दौऱ्यामध्ये असणार एवढं मी या जनतेसमोर सांगतोय या ठिकाणी अनेक ठिकाणी अनेक गोष्टी होतील परंतु कोणीही ढगमगून जाऊ नये मागच्या चार दिवसामध्ये मला चार वेळा धमक्या आल्या आज आज हे करणार उद्या ते करणार परवा ते करणार अरे बाबा काय घालाय ती या विशाल परब गोळी घाला आणि धार ही जनता जनार्दन तुम्हाला सोडणार नाही लक्षात ठेवा सावंतवाडी कोण सोडणार नाही या मतदारसंघात दहशतवाद केव्हा चालत नाही आणि मला एकच सांगाव असं वाटतय मी वीस वर्ष राजकारणात आहे वीस वर्ष तुमच्या सोबत आहे एक लक्षात ठेवा गुरुदेव म्हणजे तुम्ही आहात मी तुमचा शिष्य आहे मी आजही वाईट बोलत नाही पण शिष्य ज्याही पेटून उठतो ना त्याही मतदानामध्ये रुपांतर होते ही जनता त्या मतपेटीत रूपांतर करून दाखवते नको मशा नको धनुष्य नको मशा नका धनुष्य नको मशा इलेक्शन निवडून या ठिकाणी माझं एकच मत आहे आमच्या समोरील असलेले आमच्या विरोधात असलेले उमेदवार दोन तीन वेळा निवडून आले दुसरे उमेदवार दोन वेळा निवडणूक नियौन, निवडणुकीला उभे हो राहिले मी काही वाईट बोलणार नाही ज्येष्ठ आहेत चांगली लोक आहेत ती पण बस झालं ना बाबा आता बस झालं आता ही तरुण जनता तरुण जनता आहे हे तरुण मुलं आहेत की म्हणतायत ना विशालबाई विशाल दादा आलात निवडून तर काहीतरी परिवर्तन करणार शंभर टक्के करणार माझ्यावरती विश्वास प्रत्येक तरुणाला आहे या एकच आहे विकास करणे आणि मतदारसंघाचा विकास करण्याच्या जी बेकारी दूर करणे हे विशाल प्रभाकर परब नावाचा उमेदवारच करू शकतो हे सर्व युवकांना जाणीव आहे या मतदारसंघात काम करत असताना विरोधकांना आम्ही एकच सांगू इच्छितो आपण रात्री फिरताय विशाल बेराती फिरतायत म्हणून आपण फिरताय मला एकच सांगायचंय जनतेला मग पंधरा वर्ष तुम्ही काय करत होता पंधरा वर्ष तुम्ही काय करत होता मला एकच सांगा मतदारसंघामध्ये जर तुम्हाला इलेक्शनला फिरायची वेळ आली तर ती वेळ कशामुळे आली ही तुमच्यामुळे आली आज कोरोनाचा कालावधी होता या करोनाच्या कालावधीमध्ये सर्व नेते कायम झाले होते ठराविक नेते बाहेर पडले होते मग तुम्ही मध्ये का राहिला हे सावंतवाडी असं यांना आपण उत्तर द्यायचं आहे आज या ठिकाणी विशाल परब यांचे कोणतीही मोठी सभा झाली नाही या ठिकाणी आम्ही पायदेही चलून पायाने चलत चलत आम्ही या ठिकाणी आलो सर्व जनता आली का आली आज प्रेमापोटी आली मला एकच सांगा असं आहे या मतदारसंघात दोनदा तीनदा निवडून दिलाय या टाइम ला विशाल प्रभाकर परब नावाचा मुलगा हा काळाची गरज आहे या ठिकाणी आपण बदल करायचा आहे या बदलाला सर्वांचा हात त्या बटनाकडे जायचा आहे पाच नंबरचा आपलं बटन आहे आणि गॅस शेकडी चालू करून सर्वांना गरम करून सोडायचं आहे मी तरुण मंडे सांगतोय आज या ठिकाणी या व्यासपीठावर आपला कार्यक्रम झाल्यानंतर प्रत्येकाने आपल्या गावागावात जायचं आहे प्रत्येकाने आपले भूत सांभाळायचे आहे विजयी हा विशाल प्रभाकर परब यांचाच आहे विजयी हा विशाल प्रभाकर परब यांचा आहे की जनता सांगते मी नाही सांगत आहे जनता जनार्दन सांगतोय तुम्ही मतदारणावर जा बाजारात जावा वाल्याकडे जावा फळवाल्याकडे जावा फुलवाल्याकडे जावा मच्छी विक्रेत्याकडे जावा कुठल्याही दुकानात जावा मंदिरात जावा भेडशीत जावा दोडामार्गात जावा वेंगुर्ला जावा त्या ठिकाणी आंबोलीला जावा ज्या ज्या ठिकाणी जाल तिथे विशाल परब यांचंच नाव आहे ऐकलंय की नाही त्यामुळे भाषण जास्त वाढवत नाहीये पण विनंती करतो नमस्कार करतो, या मतदार संघातील सर्व जनतेला आपण ऑनलाईन मध्ये पाहत आहात सर्व पत्रकार बंधूंच्या माध्यमातून सर्वांना मी धन्यवाद देतोय माझ्यावर प्रेम केलेल्या सर्व जनतेला धन्यवाद देतोय पण एक विशाल परक जिवंत राहिला तर असंख्य तरुण जिवंत राहिले एवढं लक्षात ठेवा मी माझ्या तरुण मंडळीना माझ्या माय माऊलीना आलेल्या माझ्या देतो कारण असं आहे की हा तरुण जगला तर असंख्य तरुण जगतील मला एकच सांगावं वाटतं या ठिकाणी या मतदारसंघात काम करत असताना असंख्य माझ्या पाठी अदृश्य शक्ती आहे मी वारंवार सांगतोय ही अदृश्य शक्ती काय आहे ही येणाऱ्या तेवीस तारीखला दहा वाजता सर्वांना दिसून दे नक्की परमेश्वर तुम्हाला विजय गुलाल मिळून देईल त्यामुळे अदृश्य शक्ती काय असते या सावंतवाडी वासियांना सांगायची गरज नाही आहे सावंतवाडी वासिया आहे या सर्व मत पदाधिकाऱ्यांना दाबून दपटून मारून झोडून तुम्ही आतमध्ये बसवलाय आज ना उद्या त्याचा उद्रेक होणार आणि येणाऱ्या तेवीस तारीखला विशाल परब सारखा एक नॉर्मल व्यक्ती तुमच्या विधानसभेचा आमदार असणार या ठिकाणी या मतदार संघात डेव्हलपमेंट विकास वर बोलण्याची गरज नाही आहे तेवीस तारीख झाली की माझ्या डोक्यावर माझ्या डोक्यावर क्षमता या विशाल परब मध्ये आहे हे जगाला माहिती आहे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आम्ही डेमो दाखवणार आहे की आमचा मतदार संघ कसा आहे सावंतवाडी मतदारसंघ एक मोठं मॉडेल बनवण्याची क्षमता माझ्यामध्ये आहे या सावंतवाडी मधले बस स्थानक का बघा काय परिस्थिती आहे या सावंतवाडीचे बस स्थानक सोडा समोरच्या हॉस्पिटल मध्ये माझा माझा जन्म झाला आहे या हॉस्पिटल मध्ये जेव्हा जन्म झाला त्यावेळीची फरशी त्यावेळीची टायर्स त्यावेळीची परिस्थिती आहे ती आजही आहे आणि मित्रांनो लक्षात ठेवा विशाल परब ज्यावेळी या मतदारसंघात आमदार होणार त्याच्यानंतर वर्षभरामध्ये काय काळा होणार ते परमेश्वर तुम्हाला सांगेल या मतदार संघातील विकास डेव्हलपमेंट वर बोलण्याची गरजच नाही डेव्हलपमेंट तर आम्ही करणारच आहे परंतु डेव्हलपमेंट करण्याबरोबर आमच्या जाहीरनाम्यामध्ये सर्व गोष्टी आम्ही लिहिल्या आहेत आज आलेल्या सर्व माय माउलीना तरुण वर्गाला विशाल प्रभाकर परब तेवीस तारीखला सकाळी उठल्यानंतर सात वाजल्यापासून दुपारी अकरा वाजेपर्यंत विजयी झालेले दिसतील संपूर्ण जनतेला मला एकच आव्हान करायचं आहे हे माझं भावनिक आव्हान आहे मी विनंती करतोय आपल्या या माध्यमांच्या आणि सर्व मंडळींच्या समोर या मतदारसंघामध्ये विशाल प्रभाकर परब स्वतःसाठी आमदार होत नाही आहे मी माझ्यासाठी आमदार होत नाही आहे मी आमदार होतोय माझ्या जनतेसाठी जनता जनार्दनासाठी या जनतेसाठी मी आमदार होतोय मला काही खास नाही आहे या आमदारकीची मी आमदार नाही मी खासदारापेक्षाही जी। जीवन चांगलं जगतोय मी मंत्र्यापेक्षाही जीवन चांगलं बघतोय आणि चांगलं जगतोय तुम्हाला माहिती आहे टाळा मारायला नक्की हरकत नाही थोडस थोडा घसा पाहिजे माझा पण पंचवीस पंचवीस दिवसाला भाषण करून घसा गेलाय पण एकच सांगतोय ना या गोरगरीब जनतेसाठी जातोय गोरगरीब जनतेसाठी माझ्यासाठी मी काही करत नाहीये या मतदार संघात आमदार झाल्यानंतर काय करणार हे प्रत्येक जनतेला मी दाखवून देणार या मतदार संघात डेव्हलपमेंट आणि प्रत्येक गोष्ट आणण्याची क्षमता विशाल प्रभाकर परब यांच्यामध्ये आहे हे सर्व जनतेला गावागावात वाडी वाडीवर वा, आपण जाऊन सांगितलेलं आहे फक्त शेवटचे एक तुम्ही हात द्या प्रत्येकाने आपल्या आपल्या वाडीमध्ये जाऊन हात द्या की या संघाचा आमदार नाही तर मी सेवक म्हणून राहणार विशाल परब हा तुमचा सेवक म्हणून राहणार मी आमदार म्हणून मिरवण्याची मला गरज नाहीये मी आपल्या सर्वांचा सेवक आहे जिथे जिथे माय माऊली आणि जनतेचं दुःख असेल त्याच ठिकाणी विशाल परब त्या ठिकाणी मदत करणार आज तगायत मी खूप काय केलंय मी सांगायची गरज नाही आहे परंतु मित्रांनो आज एवढ्या तळप हो हो त्या उन्हामध्ये आपण सर्वजण आला माझ्या जीवाचं काही बरं वाईट होते होऊन ते मला काही फरक पडत नाही जनतेने सावंतवाडी वासियांनी दोडामार्ग वासियानी आणि माझ्या वेंगुर्ल्याच्या सर्व मंडळींनी माझ्यावर जे प्रेम केलंय त्याबद्दल मी मनापासून त्यांना धन्यवाद आणि धन्यवाद देतोय कारण हे प्रेम मिळणं पण सोप नाहीये माझ्या व्यासपीठावरती अनेक अनेक नेते आहेत का पहा आजूबाजूला आहे का सोबत कोण आहे तर माझ्या सोबत ही माझी जनता जनार्दन आहे या जनता जनार्दन गावागावात गरीबात गरीब शेतकरी सर्व मंडळी विशाल परब बरोबर आहे मी एकच मित्रांनो सांगतो की समोरच्यांचे धाबे धनाल आहे घाम फुटलाय कशाला घाम फुटतोय तुम्ही जर पंधरा वर्ष वीस वर्ष कार्य करताय मग कशाला घाम फुटतोय हा कालचा तरुण आहे याच्याकडे हो। काय या विशाल कडे काय एवढे का घाबरता तुम्ही या विशाल परब नावाच्या का माणसात काय त्यामुळे मला एकच सांगावं असं वाटतंय विजय विजयी हा विशाल परब यांचाच आहे आणि जनता जनार्दनाचाच आहे आज संध्याकाळी पाच वाजल्यानंतर आपला या मतदारसंघातील प्रचार थंडावणार आहे त्यामुळे प्रचार थंडावल्यानंतर रात्री बेरात्री आपल्या घराच्या आजूबाजूला काही लोक येत असतात त्यामुळे माझं एकच विनंती आहे येणाऱ्या विरोधकांना आपण नाही म्हणू नका समजलं काय येणाऱ्या विरोधकांना कोणी नाही म्हणू नका त्यांना वेलकम करा त्यांना यायला सांगा धन्यवाद द्या आणि त्यांचा निरोप समारंभ करायला नक्कीच विसरू नका बरोबर हा निरोप समारंभ करत असताना ही सावंतवाडी जनता निरोप समारंभ पहिल्या दोन वर्षापूर्वी ठरवलेला आहे त्यांना कोणताही नाराज करू नका त्यांनी कमी देऊ नये जास्त देऊ नये काही देऊ नये ते दे देतायत ते घ्या परंतु विशाल प्रभाकर परत हा उमेदवार आमचा निवडून येणार खात्री खात्री द्या येणाऱ्या लोकांना तुम्ही द्यायची आहे आणि हे विशाल परब निवडून येणार हे तुम्ही त्यांना सांगायचं आहे येणाऱ्या मतदारसंघ येणाऱ्या उद्याच्या इलेक्शन मध्ये सर्व मंडळींनी मला पूर्ण सपोर्ट दिल्याबद्दल धन्यवाद देतो खूप गरमी आहे वातावरण गरम आहे आपण खूप वेळ महिला वर्ग तरुण वर्ग आणि माझे ज्येष्ठ मंडळी थांबल्याबद्दल धन्यवाद देतो मी सर्वांना विनंती करतो काही काही बोलायची गरज नाही आपण आपल्या घरी जायचं आहे त्या ठिकाणी आपण महोत्सव करण्यासाठी सर्व मंडळींना तिन्ही तालुक्यातील मी नमस्कार करतोय सर्वांनी यायचं आहे तेवीस तारीखला सकाळी सात वाजल्यापासून अकरा वाजेपर्यंत आपला विजयी महोत्सव साजरा करायचा आहे आणि विजयी महोत्सव आपला साजरा करत असताना गोर गरीब जनता शेतकरी वर्ग सर्व मंडळी आपल्याकडे असतील या सावंतवाडी मतदारसंघामध्ये इतिहास घडलेला दिसेल संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या विधानसभेवरती राहणार आहे या विधानसभेवरती जो निवडून येणार तो गोर गरीब जनतेचाच नेता असेल एवढं मी तुम्हाला सांगतो या विधानसभेमध्ये निवडून येणारा गोर गरीब जनतेचाच नेता असेल आपली गॅस शेगडी चिन्ह प्रत्येकाच्या हृदयामध्ये गेलेला आहे आपण एकविसाव्या शतकामध्ये आहोत एकविसाव्या शतकामध्ये मीडिया लोक प्रेस लोक पत्रकार लोकांनी जे सहकार्य केलंय ते खूप आनंददायी आहे संपूर्ण विशाल परब यांचं जे काय शब्द आहे ते जनतेपर्यंत पोहोचवण्याचं चांगलं कार्य माझ्या या पत्रकार बंधूंनी ठरवलेलं आहे मी विरोधकांमधील माझ्या बड्या नेत्यांना सांगतो आणि छोट्या नेत्यांनाही सांगतो आपण सर्वांनी काही जणांनी मला विरोध केला मी त्यांना पत्रकार बंधूंच्या माध्यमातून धन्यवाद देतो विशाल परब नावाच्या व्यक्तीला आपण विरोध केल्यामुळे विशाल प्रभाकर परब यांचा प्रचार सुद्धा आपण चांगला केला विशाल यांचा प्रचारामध्ये थोडासा भाग आपल्या विरोधक मंडळींचा सुद्धा आहे त्यांच्यासाठी सुद्धा पण आपण टाळ्या वाजूया आपल्या विरोधक मंडळींसाठी थोड्याशा ताळ्या वाढूया तुम्हाला त्याला वाटलं आज देईल वा दे। मी उत्तर देईन तेवीस तारीखला ही जनता उत्तर देईल ही मतभेटीत ना विशाल मतपेटी देईल मरायला अजिबात हरकत नाही तेवीस तारीखलाच आपला विजय असेल आणि तेवीस तारीखला आपण मतपेटीत उत्तर द्यायचं आहे या मतदारसंघामध्ये मी आजपर्यंत असं ऑडिओ क्लिप व्हायरल करायला मी खुळा माणूस नाही आहे मी चुकीचं कार्य करणारा तरुण नाही आहे मी पस्तीस आणि छत्तीस वयात एक तरुण आहे मी चुकीचं काम करून कोणाची खराबी आणि आयुष्यात राजकारणासाठी एवढ्या एवढ्या रा खालच्या थरावर जाणारा मी मुलगा नाही आहे मी एवढ्या खालच्या थरावर जाणारा मुलगा नाही आहे मी मनात न बोलतोय मी एवढा लहान नाही आहे मनाने लहान नाही माझं मन खूप मोठं आहे मी माझ्या आयुष्यात विरोधकांचा पण सन्मान केलाय मी कोणाला वाईट बोललो नाही वाईट केलंही नाही आणि असली फालतूगिरी किंवा ऑडिओ क्लिप व्हायरल करायचा धंदा मी केलेला नाही पण तेवीस तारीखला जनता जनार्दन या गोष्टीचं उत्तर देईल अखंड महाराष्ट्रामध्ये माझी प्रसिद्धी करून टाकली त्याबद्दल या विरोधकांना बद्दल धन्यवाद देतोय विरोधकांसाठी पुन्हा आपण एक छोटासा टाळा देऊया जास्त द्या या कोकणामध्ये चर्चा एकच आहे की काय या मुलाच्या मागे मागे शक्ती आहे काय याचं डेरिंग आहे काय ह्या करतोय तो हे करतोय तो वाईट करतो मी काय बोलत नाही पत्रकार बंधूकडे सगळं आहे को मी काय केलं कोणाचं वाईट केलं हेच माझं वाईट करणं आहे का अपंगाला मदत केली अंदाला अपंगाला सगळ्यांना मदत केली गोरगरीब जनतेला मदत केली हे माझं दुर्दैव आहे का हो सगळे जे नेते आहेत आमच्या विरोधातले सर्वांना मी आज ना काल उभं करण्यामध्ये माझं श्रेय आहे वीस वर्षामध्ये मी सगळ्यांसाठी काम केलंय खुर्च्या उचलल्या हो झेंडे लावले हे गरीबा हारखं मी काम केलंय आजही मी तसाच आहे मी कोणासाठी काही कमी केलं नाही पण जनतेने सर्व पाहिलंय माझ्या नेत्याने मला बाजूला जरी केलं तरी महाराष्ट्रातली जनता आणि या आणि मला उचलून धरल्याबद्दल या संपूर्ण जनतेसाठी जोरदार टाळ्या द्या <स्थारी> अखंड कोकणाने विशाल परब यांना उचलून धरलंय तिकडे कुडाळ आणि कणकवलीच्या मतदारसंघातील सर्व लोकांचे हो वेगळे वेगळे चांगले फोन येत आहेत की विशाल नाही आगे बड हम तुम्हारे साथ होत आहे की नाही सगळ्या मतदारसंघातला एकच आवाज उठतोय पूर्वी कसं असायचं कुडा आणि कणकवलीवर जास्त लक्ष असायचं असायचं की नाही आज कणकवलीची आणि सावंतवाडी कुडाळची व्हॅल्यू पेक्षा सावंतवाडीची व्हॅल्यू वाढली आहे ती कोणामुळे वाढली विशालबाई नाही या जनतेमुळे वाढली या जनतेसाठी झुंदा टाळ्या देऊया विशाल या ठिकाणी एकच सांगू इच्छितो असंख्य गोष्टी मी बोलू शकतो कोणावर वाईट बोलण्याची आज वेळ नाही आहे मित्रांनो आणि बोलणारही नाही काय बोलायचे ते बोलून आज संध्याकाळपासून त्यांचं वाडं वाहत राहणार कोणी लक्ष देऊ नका सावंतवाडी अशी जनता वेंगुर्ला अरे एकाच्या घराकडनं हाकलून दिल हाकलून दिलंय विशाल गोरगरीब व्यक्तींसाठी काम करणाऱ्या व्यक्तीवरती तुम्ही बोलू नका असं सांगितलंय मी केव्हा कोणावर वाईट बोललो का आजपर्यंत बोललो का कोणावर वाईट बोललो नाही त्यामुळे जनतेने ठरवलेलं आहे येणाऱ्या तेवीस तारीखला सकाळी सकाळी विजय महोत्सव करण्यासाठी याच व्यासपीठावरती व्यासपीठ हेच असणार आमचाच असणार आणि मंडळी आमचीच असणार त्यामुळे आज मी आवडतो घेतो भाषण आपण आलेल्या सर्व तरुण मंडळी आलेल्या माऊली ख्रिश्चन मुस्लिम मराठा सर्व धर्मातील मंडळी तरुण मुलांना आणि माझ्या वडील झालेल्या सर्व मंडळींना एवढ्या मोठ्या उन्हामध्ये आपण सर्वजण आला याबद्दल मी धन्यवाद देतो आपण सर्वांनी मला प्रेम केला आज सर्वांनी पेटून उठण्याची वेळ आहे आणि मला असं वाटतंय की वीस तारीखला सकाळपासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत विशाल परब यांचं मतदान मतपेटी हे विशालमय असणार आणि त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा हक्क आपला असणार विशाल, विशाल परब आमदार नाही तर प्रत्येकाच्या हृदयातील त्यांचा मुलगा आहे भाऊ आहे त्यामुळे येणाऱ्या तेवीस तारीखला सर्वांनी आम्ही याच व्यासपीठावर जमायचं आहे आलेल्या पत्रकार बंधूंना धन्यवाद देतोय आपण सुद्धा एवढ्या मोठ्या गर्मीमध्ये थांबला पण तुमच्या आयुष्यातील हा विशाल परब निवडून आला म्हणजे आज पुढची पिढी घडली आज विशाल परब निवडून आल्यानंतर मुंबईला पाहणार नाही आहे विशाल परब तेवीस तारीख नंतर याच मतदारसंघामध्ये राहणार आहे विशाल परब मतदारसंघातील लोकांची सेवा चोवीस तारीख पासून करणार आहे माझा शब्द आहे येणाऱ्या तेवीस तारीख नंतर माझ्या डोक्यावरच ओझा आहे तेवीस तारीख पर्यंत ते वीस तारीख पर्यंत ओझा तुमच्या डोक्यावरती आहे होय की नाही होय की नाही बोलो भारत की hey! सर्वांनी हात वर करायचं आहे बोलो भारत मताकी पत्रकार बंधूंनी जर पाठीमागे कॅमेरा फिरून बघायचा की छत्रपती शिवाजी महाराज की हर हर बोलो भारत पताकी हर हर भारत पताकी वंदे वंदे महाराज छत्रपती शिवाजी महाराज की सर्व मंडळीने धन्यवाद जय हिंद सर्व मंडळीने आले तसेच आपल्या घरी जाऊ विजयी उत्सव साजरा करायचा आहे भारत मता की खूप खूप धन्यवाद धन्यवाद धन्यवाद